दुचाकीवर तणावात आली चक्कर, त्यात पुढे घडलं भयानक. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. जळगाव जिल्ह्यातील पहूर येथील रहिवासी मनीषा चौधरी या आपल्या मुलगा ऋषिकेश सोबत दुचाकी MH 19 EC 3879 Chhatrapati Sambhajinagar इथं एका फायनान्स कंपनीत कर्जाचं सेटलमेंट करण्यासाठी गुरुवारी सकाळी गेल्या होत्या. तिथून गावाकडे परतताना सिल्लोड तालुक्यातील चिंचखेडा गावानजीक दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या मनीषा यांच्या साडीचा पदर तसेच स्कार्फ हा दुचाकीच्या चेनमध्ये अडकला. त्यामुळे त्या वेगानं रस्त्यावर फेकल्या गेल्या. झटका बसल्यानं दुचाकीही खाली पडली. डोक्यावरून पडल्यानं मनीषा या गंभीर जखमी होऊन निश्चित पडल्या. तर ऋषिकेशला कोणतीही इजा झाली नाही, मात्र तो घटनेनंतर प्रचंड घाबरला होता. नागरिकांनी धाव घेत दोघा मायलेकांना तात्काळ सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मनीषा यांना तपासून मयत घोषित केलं. मनीषा चौधरी यांच्या पश्चात पती, दोन मुले असा परिवार आहे. चौधरी कुटुंबियांचं पहूर इथं ऑटोमोबाईलचं दुकान आहे. तणावामुळे आली होती चक्कर. अपघातात ठार झालेल्या मनीषा चौधरी यांच्या पतीनं 2018मध्ये एका खाजगी फायनान्स कंपनीकडून 15 लाख रुपये होम लोन घेतलं होतं. कर्जाची रक्कम 15 लाख त्यांनी भरली होती, मात्र अजून फायनान्स कंपनी त्यांच्याकडे 21 लाख थकबाकी काढली होती. पैसे भरले नाही म्हणून त्यांनी मनीषा यांच्या घराचा लिलाव करण्याची नोटीस दिली होती. कर्जाची मुदत वाढवून द्या अशी सेटलमेंट करण्यासाठी मनीषा आपल्या मुलासोबत छत्रपती संभाजीनगर येथील फायनान्स कंपनीच्या ऑफिसमध्ये गेल्या होत्या. मात्र फायनान्स कंपनीनं त्यांचं ऐकलं नाही म्हणून ते परत घराकडे निघाले होते. या तणावात दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या मनीषा यांना चक्कर आली, तेव्हा त्या डोक्याला बांधलेला स्कार्फ काढताना साडीचा पदर व स्कार्फ दोन्ही चेनमध्ये अडकून हा अपघात झाला.